शक्तीचा या थीमवर आधारित इंद्रधनु फाईन आर्ट मंगळवेढा, कल्पेश कांबळे सर आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी जो आज कार्यक्रम आपल्या पुढे सादर करण्याचं काम चालू केलेलं आहे, सर्वप्रथम या सर्व कलाकारांचं मी बनाळी ग्रामस्थाच्या वतीनं अभिनंदन आणि कौतुक करतो. प्रत्येक माणसाकडं जीवन जगताना एक कला असणं आवश्यक असतं. तर संगीताची ही जी कला आहे त्याची पेरणी कल्पेश कांबळे सरांनी अतिशय उत्तम पद्धतीने आपल्या गावात केलेलं आहे. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आजचा कार्यक्रम. हे आपल्या गावातीलच स्थानिक कलाकार अतिशय चांगल्या पद्धतीनं तयार झालेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. तर ह्या सगळ्याची जी संकल्पना आहे ते रणशिंगे सर यांनी पुढाकार घेऊन या सर्व कलाकारांना एक चांगला गुरु मिळवून दिलेला आहे. अशीच परंपरा रणशिंगे सर आणि कल्पेश कांबळे सर यांनी पुढे चालू ठेवावी. या सर्व कलाकार मंडळीचं मी बनाळे ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक आभार मानतो आणि त्यांच्या भावी कारकिर्दीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. श्री बनशंकरी मातेचे शुभाशीर्वाद या ठिकाणी आम्हाला मिळत आहेत आणि हे सगळं पुढे घेऊन जात असताना काही रथी महारथी आहेत, त्यामध्ये सन्माननीय संजय पाटील साहेब, गोकुळ दूध संघाचे चेअरमन, त्यानंतर सन्माननीय प्राध्यापक काशीराम जाधव सर, सन्माननीय साहेबराव शिंदे चेअरमन श्री बनशंकरी उद्योग समूह शेगाव, त्यानंतर ॲडव्होकेट SI भाऊ सावंत असतील, त्यानंतर सुनील श्रीधर सावंत माझा विद्यार्थीच आहे, मनीषा विठ्ठलराव पाटील ह्या देखील या सगळ्यांच्या माध्यमातून फुलाची पाकळी ही मंडळी सगळी एकत्र करतात आणि या मुलांना व्यासपीठ देतात. हे व्यासपीठ दिवसेंदिवस मोठं आपल्याला करायचं आहे. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी मनस्वी धन्यवाद देतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करा अशी विनंती करतो.
गुरु म्हणजे आहे काशी, गुरु म्हणजे आहे काशी, साती तीर्थ तयापाशी, तुका म्हणे ऐसे गुरु, चरण त्यांचे हृदय धरू, चरण त्यांचे हृदय धरू. तुमच्यासमोर आता एक मी सेंटेन्स सांगते जे आम्हाला आमचे गुरुवर्य सांगतात कायम. I have not to teach, I have not come to teach but to awaken. I have not come to teach but to awaken. म्हणजे मी तुम्हाला शिकवण्यासाठी आलेलो नाही, तर मी तुम्हाला जागरूक करण्यासाठी आलेलो आहोत. असंच गुरूंना असं समर्पित सुंदर असं गीत आपल्यासमोर सादर करणार आहेत महादेव सर. आणि हे गीत आम्ही सर्व श्री बनशंकरी संगीत विद्यालयाचे विद्यार्थी डेडिकेट करतोय आमचे आदरणीय गुरुवर्य डॉक्टर संगीतोपचार तज्ज्ञ कल्पेश कांबळे सर यांना. आणि गीताचे बोल आहेत, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
Hello hello.
न पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. नाव तुझ घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नाव तुझ घेऊन पडली कोरड ओठाला, नाव तुझ घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वाहवा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वाहवा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. कैकानी गुरुसेवेत देह घोटला, कैकानी गुरुसेवेत देह घोटला, देह घोटला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
रुजू होणार नाही केलेलं तू पुण्य, गुरु शिवाय आहे जीवन सार शून्य. हो, रुजू होणार नाही केलेलं तू पुण्य, गुरु शिवाय आहे जीवन सार शून्य. नाही किंमत तुझ्या थाटा माटाला, नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, थाटा माटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
गुरु शिवाय तू रे अर्धवट राहशील, देवादिक चारी धाम गुरु मध्ये पाशील. गुरु शिवाय तू रे अर्धवट राहशील, देवादिक चारी धाम गुरु मध्ये पाशील. संतोषाने येडू चरणी देह लोटला, संतोषाने येडू चरणी देह लोटला, देह लोटला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. न पडली कोरड ओठाला, नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.